Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड उपविभागात उत्साहात साजरा झाला बैलपोळा उत्सव. उमरेड शहरातील भव्य पोळ्यात आजी माजी आमदारांची उपस्थिती, शेतकरी बांधवांचा मोठा उत्साह. दरवर्षी श्रावण महिन्याच्या अखेरीस येणारा शेतकऱ्यांच्या जीवनाशी घट्ट नातं सांगणारा बैलपोळा उत्सव हा पारंपरिक सण उमरेड उपविभागात यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उमरेड शहरात भव्य पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परंपरेनुसार तालुक्यातील शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोड्यांना रंगीबेरंगी सजावट, नक्षीदार शृंगार करून बायपास चौक ते स्टेट बँक या मार्गावर उभारलेल्या भव्य तोरणात हजेरी लावली. सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत ज्येष्ठ कीर्तनकार श्री पंजाबराव आंबोरे महाराज यांच्या हस्ते गुढी फिरवून पोळा फुटल्याची औपचारिक घोषणा झाली. त्यानंतर आयोजकांनी शेतकरी बांधवांचा सन्मान करत बक्षिसाचे वाटप केले. विशेष म्हणजे काही आकर्षक व देखण्या बैलजोड्यांसोबत नागरिकांनी सेल्फी काढण्याचा व फोटो घेण्याचा आनंद घेतला. त्यामुळे पोळा उत्सवाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले. यानंतर शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोड्या घेऊन घरी परत जात बैलांची विधिवत पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य देऊन त्यांना गोडधोड खाऊ घातले. दरम्यान विनय टॉकीज परिसरातील खास किस्सा यंदाच्या पोळ्याचे वैशिष्ट्य ठरला. येथे फक्त एकच बैलजोडी सहभागी झाली होती. स्थानिकांनी या बैलजोडीची पूजा करून मालकाचा त्या जोडी मालकाचा यथोचित सत्कार केला. तसेच मारुतीच्या देवळात जाऊन विशेष पूजा करून पारंपरिक पद्धतीने त्या पोळ्याचा समारोप केला. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.